परभणीत संविधान अवमान घटनेच्या निषेध आंदोलनानंतर पोलिसांनी आंदोलकांना बेदम मारहाण केल्याचा आरोप आहे. त्यात आंदोलनात नसलेल्या कायद्याचा विद्यार्थी असणाऱ्या भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा कोठडीत झालेल्या मृत्यू प्रकरणाची सखोल चौकशी करावी, या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करावी, या प्रकरणी मारहाण करणाऱ्या जबाबदार पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना तात्काळ सेवेतून बरखास्त करावे, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणी दोषी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ सेवेतून बरखास्त करावे आणि सोमनाथ सूर्यवंशी याच्या कुटुंबियांना सांत्वनपर 25 लाख रुपयाचा निधी मिळवून द्यावा, ही नम्र विनंती.
17/12/2024 रोजी आज दिनांक आम्ही उपजिल्हाधिकारी साहेबांना सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलीस कोठडीमध्ये या पोलीस अधिकाऱ्याने मारहाण करून तो मृत्युमुखी पडला म्हणून शासन दरबारी आम्ही 25 लाखाची मागणी केलेली आहे. Republican party of India Nandurbar जिल्हा वतीने अशोक भाऊ शिरसाट, आठवले गट, नानाभाऊ ठाकरे, जिल्हा सेक्रेटरी उत्तर महाराष्ट्र संतोषभाऊ आयरे, चर्मकार आघाडीच्या जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ, सामाजिक कार्यकर्ता दिनेश भाऊ पाडवी वळवी, जिल्हा शहर अध्यक्ष, आम्ही सगळ्यांनी निवेदन दिलेले आहे. ज्या पोलिसांनी मारहाण केलेली आहे त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना कायद्यातील जी कायद्याच्या तरतुदीमध्ये शिक्षा होईल असे निराधाम पोलिसांना शिक्षा द्यायला पाहिजे, अशी मागणी आम्ही कलेक्टर साहेबांना केलेली आहे. तोपर्यंत ही मागणी पुरी होत नाही तोपर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा लढा असाच पुढे राहील. जय भीम, जय भारत.